नमस्कार मंडळी, मी कांता, कांताज किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आणि दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत अगदी पारंपरिक खुसखुशीत दिवाळी स्पेशल शंकरपाळे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी तुम्हाला वजनी प्रमाण आणि वाटीचे प्रमाण दोन्ही पण दाखवणार आहे. प्रथम आपण वजनी प्रमाण बघू. या ठिकाणी मी अर्धा किलो मैदा घेतला, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण साखर मोजून घेऊ. आता अर्धा किलो मैद्याला साखर किती घालायची? साखरेचं आणि तुपाचं प्रमाण असेल तर शंकरपाळी छान खुसखुशीत होतात. तर अर्धा किलो मैद्यासाठी 150 ग्रॅम आपण साखर घेणार आहोत. आणि साखर ही अख्खीच घ्यायची, पिठी साखर घ्यायची नाही, म्हणजे प्रमाण चुकत नाही. बघू शकता तुम्ही, 150 ग्रॅम आपण साखर घेतली. आता तूपसुद्धा आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे. 150 ग्रॅम तूप आपण मोजून घेणार आहोत. जेवढी साखर घेतली तेवढंच तूप घेणार आहोत आपण. तूप जर जास्त झालं शंकरपाळ्यात मग शंकरपाळे ना तेलात विरघळतात. या ठिकाणी आता मी वाटीचं प्रमाण तुम्हाला दाखवणार आहे. 4 वाट्या आपण मैदा घेतला, म्हणजे अर्धा किलो मैदा आहे. 1 वाटी पिठी साखर घेतली, 1 वाटी दूध घेतलं, म्हणजे हे सुद्धा 150 ते 175 ग्रॅम आहे. आणि अर्धी वाटी तूप घेतलं. तर या ठिकाणी आता आपण सगळं मिक्स करून घेऊ. प्रथम दूध टाकू, त्यामध्ये तूप घ्यायचं, ते पण टाकायचे यामध्ये. आणि तूप आहे ना रूम टेम्परेचरचंच घ्यायचं, जास्त घट्ट आणि जास्त पातळ पण घ्यायचं नाही, म्हणजे प्रमाण व्यवस्थित येतं मग. आणि याला थोडंसं असं मिक्स करून घेऊ, म्हणजे साखर चांगली विरघळेल यामध्ये थोडीशी. आता आपण याला आहे ना गॅसवरती ठेवू आणि थोडंसं कोमट करून घेऊ. आपल्याला याला उकळी वगैरे काही आणायची नाही आहे, फक्त कोमट करून घ्यायची आहे. आपल्याला फक्त साखर विरघळून घ्यायची यामध्ये आणि तूप पण थोडंसं वितळून घ्यायचं आहे, जास्त गरम नाही करायचं याला. हे बघा, आपली साखर पण विरघळले आहे. आता याला आहे ना इथं मी एक परात घेतली, याला या परातीत काढून घेऊ, म्हणजे पटकन थंड होईल. हे बघा, हे थंड झालं आहे आणि जास्त पण थंड होऊ द्यायचं नाही, नाहीतर मग तूप आहे ना परत घट्ट होतं, मग थिजून जातं. आणि यामध्ये आता मैदा घालू. प्रथम मी 2 वाटे मैदा घातल्या आणि 2 वाटे मैदा आपण असं बाजूला ठेवू, म्हणजे हे थोडं थोडं आपण मैदा घालणार आहे, एकदा सगळा मैदा घालायचा नाही, जसा लागेल तसा मैदा घालायचा. थोडंसं मीठ टाकू, गोडाचा पदार्थ म्हणजे त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे पदार्थ छान चविष्ट होतो. मग असं थोडं थोडं करून आपण यामध्ये सगळा मैदा घालणार आहे. प्रथम थोडासा टाकायचा, थोडंसं मिक्स करायचं. याला पोळ्याच्या पिठासारखं भिजवायचं नाही, हलक्या हातानं याला मळायचं आहे आपल्याला, फक्त गोल गोल हात आपल्याला याच्यात फिरवायचा आहे, हलकं पीठ राहू द्यायचं. आणि मैदा आहे ना असं थोडं थोडंच घालायचं, एकदाच घालायचं नाही सगळा, म्हणजे मग आपला अंदाज चुकून जातो. तसंही आपलं प्रमाण परफेक्ट आहे. आता हे सगळा मैदा टाकू यामध्ये, असं थोडं थोडं घातलं ना म्हणजे आपल्याला अंदाज येतो.
तुम्हाला जर यापेक्षा थोडी कमी करायची असेल, म्हणजे 250 ग्रॅम मैद्याची करायची असेल तर मग जसं मी जे सांगितलं या ठिकाणी प्रमाण त्याचं हाफ हाफ प्रमाण घ्यायचं किंवा वाटीचं प्रमाण सांगितलं आपण 4 वाट्या मैदा घेतला त्याच्या 2 वाट्या मैदा घ्यायचा आणि अर्धी वाटी साखर असं घ्यायचं सगळं प्रमाण. दूध अर्धी वाटी, तूप थोडंसं अर्धी वाटीला कमी घ्यायचं असं. हे बघा असं मऊसर पीठ भिजवायचं, म्हणजे ना चिकट पीठ भिजवायचं नाही, आपण पोळ्याचं पीठ भिजवतो तसं भिजवायचं नाही, याला हलक्या हातानेच भिजवायचं. म्हणजे शंकरपाळे ना छान फुगतात पण आतून ना पोकळ येतात आणि एकदम क्रिस्पी होतात, कुरकुरीत होतात छान. म्हणून हे हलक्या हातानंच याचं पीठ भिजवायचं, जास्त मळायचं पण नाही याला. म्हणजे याचे लेयर्स छान येतात मग याला शंकरपाळ्याला लेयर्स पडतात मग मध्ये. बघू शकता तुम्ही किती छान झालंय ना, मऊ मऊ गोळा मस्त. आणि शंकरपाळ्याचं पीठ आहे ना जास्त पातळ करायचं नाही, जास्त घट्ट करायचं नाही. घट्ट केलं तर शंकरपाळे निब्बर होतात आणि पातळ केलं तर मग ते कडक पण होतात आणि फुगत नाही. बघू शकता तुम्ही किती छान, हे बघा किती छान लेअर पडले ना पिठाला. बघू शकता तुम्ही आत्ताच पिठाला असंच पोकळ पीठ भिजवायचं, एकदम चिकट गोळा नाही करायचा, असंच हलक्या हाताने पीठ भिजवायचं याचं. आणि हे जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण यामध्ये आपण तूप घातलेलं त्यामुळे ते थिजून जातं आणि मग गोळा घट्ट होतो, त्यामुळे लगेच करायला घ्यायची, जास्त वेळ ठेवायचं नाही झाकून. लगेच पीठ भिजवले भिजवले ना शंकरपाळी करायला घ्यायची. आता आपण आहे ना याचे गोळे करून घेऊ. या ठिकाणी आपण 3 गोळे करणार आहोत, याचे 3 उंडे करू, 3 सारख्या प्रमाणामध्ये, म्हणजे सारख्या पोळ्या होतील आणि आपले शंकरपाळे पण छान सारखे एका आकारात येतील, म्हणून असे सारखे उंडे करून घ्यायचे याला. पीठ खूप छान आपलं प्रमाण आहे ना एकदम छान झालेलं आहे. आणि हे 2 गोळे ना आपण बाजूला ठेवू आणि झाकून ठेवायचे, म्हणजे ते वाळणार नाहीत. आणि एक उंडा घेऊन आहे ना असा गोळा पोळपाट घेऊन त्यावरती असं लाटायचं, जास्त मळायचं नाही याला. आपण जी पोळीचं पीठ पोळीचं उंडा मळतो ना तसं मळायचं नाही, फक्त थोडंसं हलक्या हातानं गोल गोल करायचं आणि लाटायचं. आणि साईडनं आहे ना याला असे चिरा जातात, मग क्रॅक होतं हे असं थोडं तर हो, म्हणजे काही हरकत नाही, हे असं होणारच आहे. आणि याची पोळी लाटून घ्यायची, जास्त जाड पण लाटायची नाही, जास्त पातळ पण लाटायची नाही. जाडच लाटले ना तर मग कच्चे राहतील शंकरपाळे तळताना, आणि जास्त पातळ लाटले ना, पातळ केले शंकरपाळे तर मग ते फुगणार नाही. म्हणून जास्त जाड नाही जास्त पातळ नाही, असेच मध्यम आकाराचे शंकरपाळे करावे. या ठिकाणी मी पिझ्झा कटर घेतला आणि त्याने ना आपण चारी बाजूच्या अशा ज्या कडा आहे ना चीर गेलेल्या त्या कट करून घेऊ. प्रथम सगळा असा भाग आहे ना हे काढून टाकायचा, म्हणजे आपले शंकरपाळी छान होतील, मग आकार छान येईल. आणि असे एक एक इंचीच्या आकाराच्या असे अंतराने ना चिरा द्यायचे याला.
म्हणजे तुम्ही चाकूनसुद्धा कट करू शकता, तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही शंकरपाळे कट करू शकता. बघू शकता असं साईडचा भाग आहे ना काढून टाकू. असे की 1 इंचीच्या आकाराचीच अशी कट करायची. तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही शंकरपाळी कट करू शकता. मी या ठिकाणी चौकोनी कट करते. हे बघा असे कट करून घ्यायचे. साईडचे आपण काढून टाकू, थोडे जास्त हे झाले होते ना मोठे. बघा किती छान झाले आपलं पीठच खूप छान हे झालं होतं, भिजवलं होतं मस्त मऊ मऊ. बघा खाली पण चिकटले नाही काही नाही, किती छान निघाले ना. एवढ्याच जाडीचे ठेवायचे म्हणजे ते छान क्रिस्पी होतात एकदम, जास्त पातळ पण नाही करायचे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपण सगळे एका गोळ्याचे आता इथं शंकरपाळी कापून घेतले. बघा आता हे दुसरा पण उंडा घेऊ आपण, याचे पण एकदा शंकरपाळी करून घेऊ, लाटून घ्यायचं याला. म्हणजे एकदाच दोन गोळ्याचे आपण एकदा शंकरपाळी तळून घेऊ. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. एका गोळ्याचे पहिली शंकरपाळी करून आणि त्या तळतानाच परत खाली पण तुम्ही लाटू शकता जमत असेल तर, नाहीतर एकदाच दोन गोळ्याचे करून घ्यायचे, नंतर मग राहिलेले एका गोळ्याचे करायचे. आणि असं चिकटलं असेल ना याला परत कट करून घ्यायचं असं खालीच, म्हणजे आकार चांगला येतो. हातानं नाही तोडायचं त्याला, असं कटरनेच कट करून घ्यायचे म्हणजे सारखा आकार येतो मग. हे बघा आपले इथं मी कट करून घेतले. आता हे दोन गोळ्याचे शंकरपाळी बघू शकता तुम्ही, एवढ्याच असे आकारात कट करायचे, जास्त पातळ पण नसले पाहिजे. आता एवढेच आपण तळून घेऊ. इकडे मी गॅसवर कढई ठेवली, तेल टाकून ठेवलं होतं अगोदरच. आता तेल तापलं का नाही पहिले थोडंसं बघू, एक तुकडा टाकून बघायचा शंकरपाळा छोटा. आपलं तेल तापलं आहे, जास्त गॅस आहे ना मोठा नाही करायचा.
मध्यम आचेवरती शंकरपाळे तळायचे. जास्त फुल गॅस केला ना शंकरपाळे जळून जातात आणि आतमध्ये कच्चे राहतात, कारण यामध्ये साखर आहे ना, लगेच करपून जातात ते. आणि कमी असे थंड तेलामध्ये जर तळले ना ते खाली तेलामध्ये विरघळून जातात. म्हणून असे मध्यम आचेवरती शंकरपाळे तळायचे. जास्त थंड तेल पण नसलं पाहिजे आणि जास्त कडकडीत पण नसलं पाहिजे, मग छान फुगतात ते. थोडासा वेळ लागतो याला, फार वेळ लागतो शंकरपाळे तळायला. सावकाश तळायचे असे हळूच. मी आता थोडेसे असे याला आहे ना टाकल्याबरोबर फिरवायचं नाही, नाहीतर काय होतं ते तुटून जातात आणि तेलात विरघळतात. म्हणजे असं थोडेसे असे 20-25 सेकंद थोडंसं राहू द्यायचं आणि मग असे गोल गोल फिरवायचे त्याला, म्हणजे खाली चिकटत पण नाही, म्हणजे हे होत नाही, म्हणजे असे हलवून घ्यायचे. हे बघा, मंद आचेवरती आपल्याला एक तळून घ्यायची आणि असे असतानाच काढून घ्यायचे. म्हणजे ना याच्यामध्ये साखर असते आणि तेल पण गरम असतं ना, मग याची काढल्याच्या नंतर पण याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे तेलात जास्त लाल होऊ द्यायची नाही. बघू शकता आपण एक बॅच काढून घेतली, बघा किती छान झाले ना. बघू शकता किती छान, म्हणजे ते पोकळ झाले मस्त. आपण दुसरी बॅच पण अशी तळून घेऊ आणि असंच झाऱ्यावरती घेऊनच टाकायचे, म्हणजे एकदाच पटकन टाकता येतात असे एक एक टाकण्यापेक्षा. आणि सावकाश टाकायचे, नाही तर हातावर तेल वगैरे उडण्याची शक्यता असते, भाजतं मग. असं गोल गोल फिरवायचं म्हणजे सगळीकडून तळल्या जातात. गॅसची फ्लेम आहे ना मीडियमच ठेवायची, जास्त तापवायचं नाही तेल. हे बघा, हे दुसरे बॅच पण आपली तळून झाली. बघू शकता किती छान झाले, गोल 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 मस्त क्रिस्पी शंकरपाळे आपली तळून झाले. बघू शकता तुम्ही किती छान आले ना. असे सोनेरी रंगावरती शंकरपाळे तळून घ्यायचे. आपल्या ठिकाणी सर्व शंकरपाळे तळून झाले आहेत. बघू शकता कसे टम्म फुगले ना. आणि हो, थंड झाल्यावरतीच डब्यात भरायचे. एक महिनाभर असे कुरकुरीत आणि क्रिस्पी राहतात, नरम पडत नाही, पण थंड झाल्यावरतीच भरायचे डब्यात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला दिवाळीच्या परत एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.